तर खरं तर अं, सिनेमा तर बघितला जा- म्हणजे ट्रेलर बघितलाय, टीजर सुद्धा बघितलाय, काही बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाची आतुरता वाढलेली आहे. आणि सूरजचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत, पण प्रत्यक्षात मी सुद्धा सूरजचा प्रवास बघितलेला आहे. आणि जान्हवी मॅडमनी जसं सांगितलं की सूरज काही करू शकतो, तर त्याला त्याच्या आत्मविश्वासाला आणि त्याला सल्यूट. पण केदार सरांनी जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतला ना, बाप रे बाप, आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे, पंचवीस एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी. आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो, एनर्जी लावा असं एकदाही कोरिओग्राफरला म्हणावं लागलं नाही. गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ॲटोमॅटिक लागत होती. गाणं हिट आता बघितलं ना तुम्ही, आत्ताही सुद्धा ॲटोमॅटिक ते हात हालचाल डान्स होतोय आणि खूप छान सूरजने सिनेमा केलाय. बाप, एकदा आता पंचवीस एप्रिल झालं ना, इथून पुढं फक्त थिएटरमध्ये दिसेल ते झापूक झुपूकच.
मला वाटतं दुसरी उत्सुकता तुला ही पण आहे. अरे त्याच्या त्याच्यासाठी काय झालं पाहिजे?
पुढाऱ्यांना टाळ्यांशिवाय काय होत नाही ना.
हा? हा?
पुढारी आहे, टाळी वाजलीच पाहिजे.
वा- वा- वाजलीच पाहिजे.
फक्त याचं शूटिंग करताना गंमत आली होती, बाकी सगळे ठीक होते, पण ह्याला मात्र खांद्यावर उचलून घ्यावं लागलं, कारण तो माझ्या फ्रेममध्येच दिसत नव्हता. तो आमचा अभिषेक बिचारा, त्याच्यासाठी मी त्याला सांगितलं, म्हटलं याला खांद्यावर उचलून घे.
पण मला मी माझ्या उभ्या आयुष्यात कुणाच्याही खांद्यावरती बसलो नाही, दॅट माझ्या वडिलांच्या सुद्धा खांद्यावरती बसलो नाही, पण केदार सरांनी जो खांदा दिला त्या खांद्यावरती मी आत्मविश्वासाने बसलो.
तोच दुखावला हो बघ, तोच दुखावला, तोच खांदा दुखावला.
हा. नाही नाही, तो दुखावला, तो दुखो किंवा ना दुखो, पण केदार सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो. म्हणजे मी सरां मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही आणि सरांसाठी मी चुकीचा खांदा निवडला.
मला या बोलण्यातनं एवढं दिसतंय केदार सर की पुढच्या पिक्चरची ऑडिशन त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो, तर मला म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक, सिनेमा, सिरियल काय करणार आहेत का?
हा.
म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे दहा दिवस झोपणार आहे, हा रिलीज वगैरे झाला, पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर.
मी सर
तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा.
हा.
तर म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो, जेणेकरून
हा.
सर काय सर काय म्हणले, झोपणार आहे मी डायरेक्ट दहा दिवसानंतर.
उठल्यानंतर तुझा चेहरा बघ.
मी त्यांना म्हणलं सर झोपा, पण माझा फोटो घेऊन झोपा, जेणेकरून आमच्यासारखे नवोदित कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसतील की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचंय.
हा
हा,
सर सिनेमे करणं बंद करतील.
हा
अरे इतका वाईट नाही
झालं, यांचा बिग बॉस सुरू झालेला आहे. आणि
जगातला जगातला हा पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची आहे.
टी आर पी साठी काय काय करताय जान्हवी मॅडम.
चला ऐक, काय माहिती ना,
जगातला पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची म्हटलं आणि पिक्चर मध्ये काम करायचं, नाहीतर त्यांना खुर्ची सोडून सोडायची नसते. तर असं सूरज यार पिक्चर
नाही, खुर्ची सोडणार नाही, खुर्चीवर सिनेमा काढा म्हणतोय. डायरेक्ट खुर्ची एवढं म्हणतोय.
चला चला, माईक माईक तिकडे द्या, माईक माईक त्यांना द्या,
मी तर सांगतो, एक
हा
माईक द्या त्यांना.
एक जनरल आठवण करून देतो की zapuk zupuk या सिनेमासाठी आपण इथे.
सूरज भाई माईक घ्या.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.